बाबा, किती वजे आणले आज?
इकडे घे ना भाऊ, तुला कळत का मी याच्यात करी.
नमस्कार. अरे तुम्ही या ना. नमस्कार. किती वजे आणले दादा आज? हळूहळू पडा.
62 पाटील.
धवल ना? बापरे.
धवल धवल.
आजपर्यंत तुम्ही गॅलरमध्ये कुठपर्यंत भाव भेटला? हाईस्ट बाजार भाव?
हाईस्ट 500 रुपयापर्यंत घेतला. आज हे 8 महिन्याचे वांगे झालेले.
हां हां 8 महिन्यापासून चालू आहे.
चालू आहे.
तलवार का नव्हतेच?
काय काय ही
हां, तलवार मिरची. चार. ही कोणती व्हेरायटी बाबा?
ते मला नाही सांगता येणार बाबू. 4 आहे, 4.5.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. इंट्राडोर व्हेरायटी, 435 रुपये कॅरेट. 435, 435 रुपये कॅरेट इंट्राडोर व्हेरायटी. 435 का हो? 435. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 446 रुपये कॅरेट. 446, 446 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते?
आज 93 कॅरेट आहे.
काय 465 गेले ना?
405.
बरं आहे ना भाऊ?
हा, नाही, कमी झाला ना आता.
याच्या कमी नको व्हायला अजून.
याच्यामध्ये 500 कमी नको व्हायला.
<laughs> 465 गेली.
405.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर गोंदे.
गोंदे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद. 465 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅरेटी आहे ना? धन्यवाद दादा. आज किती कॅरेट आणले होते?
आज 58 कॅरेट.
हां, 58 कॅरेट आणले.
58.
कुठले गाव कोणतं आपलं?
मोगाव.
हां, मोहगाव.
मोगाव.
काय भाव गेली मिरची?
मिरची गेले 515.
515 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
एवढेच भाव, 600.
एक 540 गेले ना इथं.
हा, 500.
धन्यवाद. पॅरेटी आहे ना?
हा.
515 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची 220 गेली ना दादा? 220 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? बलराम का?
हा.
धन्यवाद. 220 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. बलराम मिरची 220 रुपये कॅरेट. प्रकारचा माल पाहू शकता. 265 रुपये कॅरेट. 265, 265 रुपये कॅरेट. 265.
265 रुपये कॅरेट बलराम मिरची. अशा प्रकारचा नामधारी व्हेरायटीचा दोडका पाहू शकता. 386, 386. हे तुमचं आहे ना? 386 रुपये कॅरेट. 386 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं? दिंडोरी. 386. 422 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नागा व्हेरायटी, 14 किलो वजन, 422 रुपये कॅरेट. 422. ही कोणती व्हेरायटी दादा? नागा. 621 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चांगला भाव गेला हा कालच्यापेक्षा आज.
कमी झाला थोडा.
काल मग काय भाव गेला होता?
683.
आज 621 गेला. धन्यवाद. नागा व्हेरायटी 621 रुपये कॅरेट, 621. अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारलं मित्रांनो पाहू शकता. तुमचं आहे काय? 334 गेलं आहे. 334. कुठले गाव कोणतं आपलं?
गावर गावर
दिंडोरी. धन्यवाद. 334 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी, 14 किलो वजन, 334. अशा प्रकारचं RN व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. 350 रुपये कॅरेट, RN variety, 350. 350 रुपये कॅरेट, 350.
पैसे खाली राहिली हे खरं का नाही?
नाही नाही, तसं नाही. दादा, किती कॅरेट आणले आज?
8 8 आणि 5
5 कॅरेट. कोणती यंजा व्हेरायटी का?
यंदा व्हरायटी 230 रुपये.
काय भाव गेली? अच्छा, 230 रुपये कॅरेट गेलं ना. अशा थोडा डाग पडला म्हणून कमी भाव गेला. कुठपर्यंत बाजारभाव आहे आज?
300 रुपये आहे.
300पर्यंत ना. कुठले गाव कोणतं आपलं?
दिंडोरी.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. 230 रुपये कॅरेट नाही का?
हो.
याला डाग लवकर पडतात हो, म्हणून पेपरला.
हा, लवकर खायला पाहिजे.
धन्यवाद. हे 343 गेलं. हां, किती कॅरेट आणले होते आज चांगले? आणि या 8 कॅरेटचा लिलाव झाला. 343 गेलं. बरा भाव आहे ना?
बरं आहे आता.
कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरी. धन्यवाद. 343 रुपये कॅरेट. असं प्रकारचा माल पाहू शकता. वनिता व्हेरायटी दिसते बघा, इकडे या. 343 रुपये कॅरेट. 343 रुपये कॅरेट.
भरती कमी आहे, 3.5 जाळी.
हां, ते मग बरोबरच भाव लावला ना. 625 गेला नाही?
मला तर गेले तेव्हा.
625 मेघना व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 625 रुपये कॅरेट. दादा, गाव कोणतं आपलं?
भाऊ.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. 625 रुपये अशा प्रकारचा माल पाहू शकता मेघना. चला, चांगला भाव भेटला, समाधानी आहे ना?
कसे 500 का तरी चालेल.
खुश. <laughs> तुमच्यासारखा आनंदी शेतकरी पाहिजे. 661 रुपये कॅरेट. घ्या लेबल. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 661, 661 रुपये कॅरेट. 661 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मी. 791 रुपये कॅरेट. ठीक आहे. मेघना वांगे 791 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 566 रुपये कॅरेट. 566, 566 रुपये कॅरेट. तुमचं आहे काय हे? काय काय भाव गेले? 700, 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे 700 रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
नमस्कार. आज काय 13च कॅरेट आणले.
कोणती variety? Gallon, Gallon plaza.
Gallon plaza.
काय भाव गेला?
370.
ओके, चला, बरा भाव भेटला.
हां.
बरा आहे ना भाव?
हा हा
370 रुपये कॅरेट गॅलन प्लाझा.
हा.
अच्छा, 12 किलो वजन, 370 रुपये कॅरेट. आजपर्यंत तुम्ही गॅलनमध्ये कुठपर्यंत भाव भेटला? हायेस्ट बाजार भाव?
हायेस्ट 500 रुपयापर्यंत घेतला. आज हे 8 महिन्याचे वांगे झालेले.
हां हां, 8 महिन्यापासून चालू आहे.
चालू आहे.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
गोटेवाडी.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद. 370 रुपये कॅरेट गॅलन वांगी. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गॅलन वांगे गेलेले 400 रुपये कॅरेट गॅलन वांगी. कुठे राहिले पण? 400 रुपये कॅरेट गॅलन वांगी.
ठीक आहे भाई, 400 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते?
आज 45 होते.
400 गेले ना?
हा, 400 रुपये गेला.
गॅलन वांगी.
गेला गेला.
धन्यवाद. अशा प्रकारचं लांबडी वांग पाहू शकता मित्रांनो, 220 रुपये कॅरेट, 220. बाबा, व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी व्हेरायटी माहीत आहे का?
नाही सांगते.
नाही माहीत. 220 रुपये कॅरेट. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. माऊली, किती कॅरेट आणले आज? कमांड लांबडी वांगे ना? 12 कॅरेट आणलेले आहे दादानी लांबडी वांगे. दादा, काय भाव गेले?
350.
350 रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
दाबाडमा.
हां, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक.
दाबाडमा. सुरगाणा.
धन्यवाद. 350 रुपये कॅरेट लांबडी वांगे. चला, बरे गेले का? बरे गेले, धन्यवाद.
व्हरायटी नाही माहिती.
दादा नमस्कार, किती कॅरेट आणले होते आज?
22 कॅरेट.
कोणती लांबडी वांगे?
हो.
काय भाव गेली?
530.
530 रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
जोरान.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 12 किलो वजन, 530 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी पाहू शकता. पुढे गेलेले 181, 181 रुपये कॅरेट, 181, 181. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, 270 रुपये कॅरेट, 270, 270 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 300 रुपये कॅरेट, 300 रुपीज, 300, 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, 320 रुपये कॅरेट, शाईन काकडी. तुमचं गाव कोणतं काका?
सांगवी सोमठाणा.
तालुका सिन्नर का? धन्यवाद. 320 रुपये कॅरेट. यूट्यूबर चॅनल आहे माझा. 320 रुपये कॅरेट शाईन काकडी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 465 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी 465 रुपये कॅरेट, 465, 20 किलो वजन. सागर व्हेरायटी 465, 465 सागर.
थांबा, माझा फोटो काढा.
410. चांगली गेली,
चांगले काय म्हणायची, बरीच म्हणायची.
बरी गेली. 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 410 रुपये कॅरेट चायना काकडी. 410.
मी काय ऐक ना.
का हो, इथं मस्त गेली अजून.
490.
490.
माझी पण क्वालिटी.
490. 30. दोन्ही 130 गेले ते आजी. 130 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 130. हो, व्हेरायटी कोणती?
आहे ना.
निर्मल 48.
हा हा हा
130 गेला. 130 रुपये कॅरेट.
मीडियम पाहिले.
माऊली, कोणती व्हेरायटी? आज किती कॅरेट आणले होते? निर्मल 48. काय भाव गेली? 141. 141 रुपये कॅरेट निर्मल 48. कुठले गाव कोणतं आपलं? धन्यवाद दादा. 141 रुपये कॅरेट. काल काय भाव गेली होती?
चालतं नाही.
ना, धन्यवाद.
आला 230, 250.
हाच माल का? धन्यवाद. 143 रुपये कॅरेट. बाबा, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे?
निर्मळ 48.
निर्मल 48 व्हेरायटी 143, 143 रुपये कॅरेट. हा तुमचाच आहे का? 143 रुपये कॅरेट.
इथं लेबल केलं का?
काय भाव गेला का?
दे ना ते लेबल, दे तिकडं.
एक अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी 165, 165 रुपये कॅरेट. 165. कोणती व्हेरायटी सेट? कोणती व्हेरायटी?
धवल.
धवल. किती वजे आणले आज?
गाव काय म्हणते?
किती वजे आणले होते? वजे किती आणले?
67.
कुठले गाव कोणतं आपलं?
सोनगाव.
काय भाव गेली?
355 रुपये.
आहे का लेबल? 355, 355.
हॅलो.
गावाचं नाव सांगा ना परत एकदा.
सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
सोनगाव, तालुका निफाड. धन्यवाद. सोनगाव 355 रुपये वजा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. धवल व्हेरायटी.
पोरं काय म्हणले कालचे?
धवल ना? बापरे, याच्यात तर पूर्ण गाव जेवलो एका खंदात.
गावात जेवलं पाहिजे.
काय भाव गेली? 425. एकदम भारी, 425 रुपये हो, जाऊ. चला, चांगले गेले, एकदम भारी. धन्यवाद दादा.
शेतकरी ये बर का.
हो, नमस्कार काका.
त्यांचा फोटो घ्या.
गावाचं नाव सांगा ना. गाव निमगाव सिन्नर ना? धन्यवाद.
आता टीव्हीला येईल का पण?
मोबाईलवर दादा. ही कोणती व्हेरायटी बाबा?
ते मला नाही सांगता येणार बाबू. 4 आहे, 4.5.
400, 450,
कमी नाही का मग?
नाही का?
4 फायनल.
हा.
400 रुपये कॅरेट. 400 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 400 रुपीज.
भेंडी 550 रुपये. बोला.
550 फायनल काय भाव?
हा, 6 रुपये जाते दादा.
550 कमीत कमी. हो.
हा.
राधिका व्हेरायटी का?
हा.
550 रुपये कॅरेट, 11 किलो वजन. कोणती व्हेरायटी? सेंट. 250 रुपये कॅरेट. 250च का फायनल?
हा, 2.25 2.5.
225 ना? धन्यवाद दादा. फायनल काय भाव विकला आज?
फायनल 400 रुपये.
4 रुपये. कोणती तलवार का नवतेज?
काय काय ही तलवार.
हां, तलवार मिरची 400 रुपये कॅरेट.
तलवार
10 किलो का?
12 किलो.
10 किलो भाव वरतीच आहे भाव, नाही का?
10 किलो काट्यावर टाकलंय, 12 किलो.
12 किलो भरली का? धन्यवाद दादा.
500 रुपये काही ना आणला एक जण.
400 रुपये कॅरेट.